मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा हे आपलं मराठमोळं यूट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे आपण काही व्हिडिओ पाठवील त्या नोटिफिकेशनच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचणार याची खबरदारी घेण्यासाठी आपल्याला चॅनेल सबस्क्राईब करून ठेवायचे. मित्रांनो, आजचा विषय काय आहे आणि कशा संदर्भात आहे हे तुमच्या लक्षात आलेलंच आहे. मित्रांनो, खरं तर संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण आणि सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलीस स्टेशनमध्येच झालेली हत्या याचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात याचे पडसाद उमटत आहेत. जवळजवळ या दोन्ही घटनेंना आता महिना होत आला. महिना होत आल्यानं आल्या आता संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातले तरी बऱ्यापैकी आरोपी त्या ठिकाणी सापडलेले आहेत, परंतु सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूबाबत अजूनही गूढ उकळलं, गूढ बाहेर आलेलं नाही. त्यांचा नैसर्गिक मृत्यू झाला असं त्या ठिकाणी अहवालामध्ये आलं, परंतु त्याच्या पाठीमागं सुद्धा काही गोष्टी घडल्या, त्याच्या पाठीमागं सुद्धा काही झालंय असं अनेकांनी त्याच्यावरती आंबेडकरी अनुयायांनी म्हणजे ते प्रकरण लावून धरलंय. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये ना संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मिळून महाराष्ट्रामध्ये खूप आक्रोश मोर्चे होत आहेत. आरोपींना त्या ठिकाणी फाशी व्हावी म्हणून ज्या पद्धतीने सर्वपक्षीय मोर्चे होत आहेत त्या मोर्चांचा जर विचार केला आपण संपूर्ण महाराष्ट्राचा तर पाहिलं तर आपल्याला सध्या मराठवाड्यामध्ये याचं खूप पेव जास्त फुटलेलं आहे असं आपल्याला समजतं. पण या सगळ्या मोर्चांमधून एकच मागणी होत होती की वाल्मिक कराड आणि त्यांच्या सहकाऱ्यांना जी पण कोणी त्याच्यात दोषी असतील त्यांना कुठेतरी फाशी झाली पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. पण ह्यांना प्रतिमोर्चा किंवा प्रतिउत्तर देण्याचं सगळ्यात मोठी चूक केली ती लक्ष्मण हाकेंनी. लक्ष्मण हाके या पिक्चरमध्ये कुठून आले आणि लक्ष्मण हाकेंना आज परभणीमध्ये ते गेले असता तिथल्या आंबेडकरी अनुयायांनी किंवा तिथल्या महिलांनी त्यांना तिथून हाकलून लावण्याचा जो काही प्रयत्न केला तो कसा झाला हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचंय. तर नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा. खरं तर या सगळ्या गोष्टींमधून प्रतिमोर्चा काढून ओबीसी समाजाचा आणि मराठा समाजाचा जे काय वाद निर्माण करण्याचा जो काही प्रयत्न यांच्यामार्फत झाला याच्याबद्दलच बोलण्यासाठी आपण पुढे. तर मित्रांनो, झालं असं की यांनी प्रतिमोर्चा काढला आणि त्या मोर्चामध्ये वाल्मिक कराडचे सपोर्ट करणारे त्या ठिकाणी बॅनर झळकले, काहींनी पोस्टर उभे केले, कारण ती सगळी ओबीसीची अंडर माणसं होती आणि त्याच्यामध्ये बरेच जण हे वाल्मिक कराडचे कार्यकर्ते होते, वाल्मिक कराडचे चाहते होते. त्याच्यामुळे वाल्मिक कराडच्या चाहत्यांनी त्या ठिकाणी त्यांचे पोस्टर बॅनर उभे केले आणि त्याच्यामुळेच हा सगळा विषय वाढत गेला. बरं, हा सगळा विषय इतका वाढत गेला की याचा सुमारच लागला नाही आणि याच्यामधून लक्ष्मण हाके हे अलगद जाळ्यात फसत गेले. आता लक्ष्मण हाकेंना कोणी फसवलं, लक्ष्मण हाके इतका विद्वान प्राध्यापक माणूस, परंतु या सगळ्या कचाट्यात कसा सापडला? आणि तिथल्या बायकांनी, जी तिथली परभणीतल्या ज्या आंबेडकरी अनुयायी जे महिला होत्या किंवा तिथले जे कोणी कार्यकर्ते होते, त्यांनी डायरेक्टली सुनावलं लक्ष्मण हाकेंना, तुमचं राजकारण तिकडे तुमच्या जिल्ह्यात ठेवा, इथं तुमचं राजकारण करू नका. वाल्मिक कराडला तुम्ही सपोर्ट करताय आणि तुमच्या सपोर्टमुळे इथला जे काही जातीवाद नावाचा प्रकार पुन्हा उफाळून येण्याचा प्रयत्न होतोय. मुळात विषय असा होता की यात जात आलीच कुठून, यात ओबीसी मराठा विषयच नव्हता ना. कारण संतोष देशमुख ज्या माणसं ज्या दलित समाजाचा तो सोनवणे नामक व्यक्ती होता, सिक्युरिटी गार्ड, त्याला मारहाण <clears throat> मारहाण झाली म्हणून मराठा समाजाचा माणूस गेला ना. त्याने जर तो विचार केला असता संतोष देशमुखांनी की माझ्या कुठं समाजाचा आहे, मी कुठं जाऊन मी कुठं वाढवत बसू, तर हे प्रकरण घडलं असतं का हो? परंतु त्यांनी तो कुठल्याही जातीवाद त्या ठिकाणी मनात धरला नाही. जर त्यांनी जातीवाद धरला नाही तर तुम्ही कोण जातीवाद धरणार आहे? आणि तुम्ही ओबीसींचे जे मोर्चे काढले, तो संभाजीनगरमध्ये जो मोर्चा काढला त्याच्यामध्ये वाल्मिक कराडचे सगळे सहकारी एकत्र आले, त्यांनी त्यांचे बॅनर उभे केले. त्यावेळेस तुम्ही आरोपीचं समर्थनच करत होता लक्ष्मण हाके साहेब. मग तुम्ही असं आरोपीचं समर्थन केल्यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही परभणीत जाचाल, उद्या मस्साजोगमध्ये गेला तर तुम्हाला हीच प्रतिक्रिया त्यांच्यासमोर तुम्हाला पाहावी लागणार आहे. त्यांचे फोटो तिथं लावले म्हणजे विषय संपत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या प्रकरणाला जवळजवळ महिना झाला. महिन्याभरात लक्ष्मण हाके साहेब, स सदावर्ते कोण, अजून त्यांचे दोन तीन जे काही लोक आहेत, तुम्ही आजपर्यंत महिन्यामध्ये एक शब्द चकार शब्दही तुम्ही काढला नाही, साधा तुम्ही त्यांचा निषेधही केला नाही. पण ज्या वेळेस त्यांना गरज वाटली त्यावेळेस तुम्ही ओबीसी सारखा मुद्दा, जो खूप महाराष्ट्रामध्ये सेन्सिटिव्ह मुद्दा आहे, खरं तर मराठा ओबीसी हा संघर्ष मागच्या एक दोन वर्षापासून चालू आहे, परंतु ज्या वेळेस तुम्ही हा मुद्दा लावून धरला ओबीसीचा, ठीक आहे, ओबीसीचा फायदा बीजेपीला ह्यांना झाला, परंतु मी या प्रकरणामध्ये जे सेन्सिटिव्ह प्रकरण आहे आणि वाल्मिक कराड यांच्यावरती खंडणीचे आरोप आहेत, मग त्या व्यक्तीला तुम्ही वाचवण्यासाठी ज्या पद्धतीनं पुढे आला, इथंच मला वाटतं तुमच्या कारकिर्दीला पूर्णविराम लागला. तुम्ही कमवलेली इथून पाठीमागची जी काही कारकीर्द होती, कारण विषय असा होता की इथं जातीवाद, इथं जातीचा काय प्रश्नच येत नव्हता. इथं एक गुन्हेगार आहे, त्या गुन्हेगार हा एका जातीचा आहे, म्हणून त्या जातीला तुम्ही एकत्र घेऊन आणि ओबीसी समाजाला, ओबीसी समाज म्हणजे कुठली एक जात नाही, तर ते असंख्य समाज एकत्र येऊन, जाती एकत्र येऊन बनलेला ओबीसी समाज आहे, त्याला तुम्ही वेगळंच वळण लावण्याचा प्रयत्न करताय. आणि जवळजवळ महिना दोन महिना होत आला, तुम्ही साधं महिन्यात एक चकार शब्द त्यांच्याबद्दल काढलेला नाही ना, तुम्ही त्यांना भेट द्यायला गेलाय, तुम्ही आला ते डायरेक्ट मोर्चाला मोर्चाने उत्तर द्यायला आला, मग हे कशासाठी? बाकी ठीक होतं, मागं समजू शकत होतो, कारण त्यावेळेस आरक्षणाचे विषय होते, ओबीसी समाजातूनच मराठा समाज आरक्षण मागत होता, त्यावेळेस ती गोष्ट समजू शकत होतो की बाबा ओबीसी समाजातून आरक्षण मागल्यानंतर ओबीसी समाजाच्या काही घटकांना त्याचा त्रास होईल किंवा काही परिणाम भोगावे लागतील, ती सिच्युएशन लोक समजू शकत होते, परंतु ही सिच्युएशन अत्यंत डेंजरस आहे आणि तुम्ही हाताने ही अ, अवलक्षण म्हणतो ना आपण ते ओढवून घेतलेले. हे कोणी तुम्हाला सांगितलं आणि कोणाच्या डायग्राम बुद्धीमधून आलं हे माहीत नाही. परंतु हाके साहेब, अशा काही गोष्टींमुळं तुम्ही तुमचंच हसू करून घेताय महाराष्ट्रात, हेही तुमच्या लक्षात आलं पाहिजे. मित्रांनो, तुमचं काय मत आहे, तुमचे काय म्हणणे आहेत, नक्की कमेंट्स बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.